So hi guys, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे what me and my dog WiFi eat in a day. So be with me. माझ्या दिवसाची सुरुवात गरम लिंबू पाणीने झालेली आहे. वायफाय ब्रेकफास्टमध्ये खाणार आहे एग, बॉइल्ड एग. त्याच्या लंचमध्ये खाणार आहे स्टीम राईस आणि बॉइल्ड गवार, जी त्याची खूप फेवरेट आहे. मी लंचमध्ये खाणार आहे मेथीची भाजी, गवारेची भाजी, मम्मीच्या हाताची शेंगदाण्याची कुटाची चटणी आणि पोळी. काही थोडं भूकसारखं झालंय तर वायफाय खातोय त्याची व्हाईट कलरचा बोन आणि मी खातीये फरसाण आणि गुजरातची पापडी. काय रात्रीच्या डिनरमध्ये खाणार आहे दही भात आणि थोडीशी त्याची गवार, बॉइल्ड गवार राहिली होती ती खाणार आहे. आज मी डिनरमध्ये खाणार आहे दोन पोळी, खिचडी भात आणि कॅबेजची भाजी आणि त्याच्यावर खिचडीवर टाकले साजूक तूप. आम्ही आलो नाईट वॉकला आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. Bye, good night.